मी मंत्रानं तुमच्या गुडघ्याला झालेल्या आजाराचा इलाज करून देतो, त्यामुळं तुम्हाला पूर्ण आराम मिळेल, असं भोंदूबाबानं पासष्ट वर्षांच्या प्रकाश शिंदेंना सांगितलं. ते नको म्हणत असतानाही त्यानं त्यांच्यावर बळजबरीनं अघोरी उपचार केले. त्यानंतर पंच्याऐंशी हजार रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाही तर माझ्या शक्तीनं तुझं बरं वाईट करून टाकेन, अशी धमकी देत शिंदेंकडून त्यानं पन्नास हजार रुपये उकळले. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये वर्धा जिल्ह्यात हा प्रकार घडला. आता चार महिन्यांनी ह्याच भोंदूबाबांच्या टोळीनं प्रकाश शिंदेंना गंडा घालण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला. पण यावेळी मात्र शिंदेंनी या भोंदूंच्या टोळीलाच आपल्या प्लॅनमध्ये अडकवत त्यांचा पर्दाफाश केला. पासष्ट वर्ष शिंदेंनी धाडस करून भोंदूंच्या टोळीला अडकवलं आणि त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. वर्ध्यातली ही भोंदूंची टोळी कशा पद्धतीनं लोकांची फसवणूक करायची, त्यांनी उपचारांच्या नावाखाली प्रकाश शिंदेंकडून पैसे कसे उकळले आणि शिंदेंनी या टोळीला पकडण्यासाठी कसा प्लॅन केला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. वर्ध्याच्या सेलू तालुक्यातील रेहकी सुरगावात पासष्ट वर्षीय प्रकाश शिंदे हे आपली पत्नी आणि वडील यांच्यासोबत राहतात. त्यांचा मुलगा कामानिमित्त मुंबईत असतो, तर दोन्ही मुलींची लग्न झाली आहेत. त्यामुळं त्यांच्या घरात तिघही ज्येष्ठ नागरिकच राहतात. दरम्यान गेल्या दोन अडीच वर्षांपासून प्रकाश शिंदेंना उजव्या पायाच्या गुडघ्याचा त्रास सुरू झाला. त्यामुळं त्यांनी आपल्या गुडघ्यावर उपचार सुरू केले. त्यासाठी ते सेवाग्राम, नागपूर, यवतमाळ इथल्या तज्ज्ञांना जाऊन भेटले. मात्र काही केल्या त्यांच्या पायाला कसलाही आराम मिळत नव्हता. त्यामुळं या गुडघेदुखीला प्रकाश शिंदे चांगलेच कंटाळले होते. आपली ही गुडघेदुखी कायमची घालवण्यासाठी ते डॉक्टरांची औषधं घेऊन दिवस काढत होते. याच दरम्यान दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊच्या सुमारास प्रकाश शिंदे घरी असताना एक अनोळखी व्यक्ती त्यांच्याकडे आली. घराजवळ आल्यावर त्या व्यक्तीनं त्यांना हाक मारल्यानं शिंदे घराबाहेर आले. त्यावेळी त्यानं शिंदेंना थेट सांगितलं की तुमच्या पायाला त्रास आहे, मी तुमचा इलाज करून देतो. त्यावर शिंदेंनी माझं औषध सुरू असून मला इतर कोणताही इलाज करायचा नाही असं त्याला ठामपणे सांगितलं. पण त्यावर मात्र आलेल्या व्यक्तीनं माझ्यात अतेंद्रिय शक्ती असून मी मी तपस्या करून मिळवली आहे, त्याद्वारे मी चमत्कार करून कुठलाही रोग दूर करू शकतो. मी मंत्रानं तुमच्या गुडघ्याला झालेल्या आजाराचा इलाज करून देतो, त्यानंतर तुम्हाला पूर्ण आराम मिळेल, त्यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीत. हा उपचार एकदा करून तर बघा, असं त्या व्यक्तीनं प्रकाश शिंदेंना सांगितलं. तेव्हा प्रकाश शिंदेंनी त्या व्यक्तीला नकार दिला. तरी जबरदस्तीनं ती व्यक्ती शिंदेंच्या घरात शिरली. घरात आल्यावर त्या व्यक्तीनं चमत्कारिक मंत्रतंत्रांचा प्रयोग करण्यासाठी पाणी मागितलं. तेव्हा हा नक्की काय उपचार करणार हे बघण्यासाठी शिंदेंनी त्याला ग्लासभर पाणी आणून दिलं. या पाण्यावर त्यानं काही मंत्र पुटपुटले आणि ते पाणी आपल्याकडे ठेवलं.
त्यानंतर त्या भोंदूनं शिंदेंच्या उजव्या पायाचा गुडघा पाहिला. त्यावर त्यानं त्याच्या जवळचं तेल लावलं. त्यानंतर त्या व्यक्तीनं त्याच्याकडच्या प्लॅस्टिकच्या पोकळ नळीचं एक टोक शिंदेंच्या गुडघ्याजवळ लावलं आणि दुसरं टोक आपल्या तोंडात धरलं. त्यानंतर त्यानं नळीतून काहीतरी ओढल्यासारखं केलं. ह्यावेळी तो जोरजोरात मंत्र म्हणत होता. मंत्र म्हणत असतानाच त्यानं अरेबिक लिपीत काहीतरी लिहिलेला एक कागद काढून खाली ठेवला. त्या कागदावर गुडघ्याला लावलेल्या नळीतून लाल रंगाच्या पाण्याचा एक थेंब टाकला. असं त्यानं चार वेळा केलं. नंतर मंत्रोच्चार थांबवून तो म्हणाला की तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा करून तुमच्या मागं शैतान लावलाय, त्यामुळं तुमचा पूर्ण पाय खूप खराब झालाय. मात्र तो पाय मी अतेंद्रिय शक्तीनं पूर्ण बरा करून देतो. त्यानंतर तुम्हाला दवाखान्यात उपचार करण्याची गरज नाही. मात्र तुमच्या पायातील अशुद्ध रक्त काढावं लागेल. त्या रक्ताच्या प्रत्येक थेंबासाठी अडीच हजार रुपये लागतील. तुम्ही पैसे दिले तर आजच पाय बरा करून देतो, असं त्या भोंदूनं प्रकाश शिंदेंना सांगितलं. त्याच्या या दाव्याला आणि त्यानं काढलेल्या लाल रंगाच्या पाण्याच्या चार थेंबांना गुडघ्याच्या दुखण्यानं त्रस्त झालेले शिंदे भुलले. त्यातून शिंदेंनी उपचार करायला सहमती दिली. त्यानंतर भोंदूनं पहिल्यासारखंच गुडघ्याला लावलेल्या नळीतून ओढल्यासारखी कृती केली. त्यातून त्यानं सुमारे सत्तावीस ते अठ्ठावीस अशुद्ध रक्ताचे थेंब त्याच कागदावर टाकल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर भोंदूनं मी चमत्कार करून तुमचा पाय बरा केलाय असं म्हणत शिंदेंकडं तब्बल पंच्याऐंशी हजार रुपयांची मागणी केली. तसंच सांगितलेली रक्कम दिली नाही तर आपल्या शक्तीनं रोग वाढवून मी तुम्हाला जीवे मारून टाकेन अशी धमकीही भोंदूनं शिंदेंना दिली. तेव्हा शिंदे चांगलेच घाबरले. त्यातून त्यांनी त्यांच्या दोन्ही जावयांना घरी बोलवून घेतलं. नातेवाईकांनी मध्यस्थी करून भोंदूला पन्नास हजार रुपये देण्याचं ठरवलं. पन्नास हजार रुपये घेऊन तो भोंदू निघून गेला. दुसऱ्या दिवशी मात्र प्रकाश शिंदेंचा पाय पुन्हा पूर्वीसारखाच दुखत असल्याचं त्यांना जाणवलं. त्यामुळं त्यांनी भोंदूनं दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन केला, पण तो नंबर बंद येत होता. त्यानंतर शिंदेंना आपली मोठी फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. आपण भोंदूच्या अघोरी उपचारांवर आणि त्याच्या बतावणीवर विश्वास ठेवून पन्नास हजार रुपये घालवल्याची खंत शिंदेंच्या मनाला लागून राहिली होती. आपलीच चूक असल्यानं त्यांनी त्यावेळी पोलिसातही तक्रार दिली नाही. या घटनेला चार महिने होत असतानाच सतरा फेब्रुवारीला सकाळी दहाच्या सुमारास एक पुरुष आणि दोन महिला दुचाकीवरून शिंदेंच्या घरी आले. त्यातील पुरुषानं यापूर्वीच्या भोंदूप्रमाणेच मी तुमच्या गुडघ्याचा आजार चमत्कारिक शक्तीनं बरा करून देतो असं सांगितलं. तेव्हा शिंदेंना ही भोंदूंची टोळी असल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी या टोळीला पकडायचं ठरवलं. त्यांनी दारात आलेल्या त्या तिघांना घरात घेतलं आणि उपचार करायची तयारी दाखवली. त्यानंतर त्या व्यक्तीनेही पूर्वीच्या भोंदूप्रमाणेच पाणी मागून घेतलं. त्याच पद्धतीनं चमत्कारिक प्रयोग करायला सुरुवात केली. गुडघ्याला लावलेल्या नळीतून तोंडानं रक्तासारखं पाणी ओढलं आणि अरेबिक लिपीत लिहिलेल्या तशाच एका कागदावर ते टाकलं. या सगळ्याचे त्याने पाच हजार रुपये घेतले. एकीकडं त्यांना बोलण्यात गुंतवून शिंदेंनी आपल्या नातेवाईकांना फोन करून बोलवून घेतलं.
थोड्याच वेळात त्यांचे नातेवाईक घरी आले आणि त्यांनी या तिन्ही भामट्यांची चौकशी सुरू केली. तेव्हा ते राजस्थानच्या बुंदीचे रहिवासी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यातल्या पुरुषानं आपलं नाव सलाउद्दीन अब्दुल हफीज, तर एका महिलेनं अजीजन अब्दुल हफीज आणि दुसरीनं सायरा बानो शरीफ अशी आपली नावं सांगितली. ओळखपत्र म्हणून त्यांनी आपलं आधार कार्डही दाखवलं. तेव्हा मात्र शिंदेंनी आपल्यासोबत चार महिन्यांपूर्वी झालेला हाच सगळा प्रकार त्यांना सांगितला आणि तुमची आता पोलिसातच तक्रार देतो असंही त्यांना बजावलं. त्यानंतर या तिघांनाही आपलं बिंग फुटल्याचं लक्षात आलं आणि ते चांगलेच घाबरले. वो हमारे ही गिरोह का आदमी है, मैं उसके पैसे आपको वापस करने के लिए तैयार हूं, असं त्या भोंदूनं शिंदेंना सांगितलं. त्यानंतर त्या तिघांनी शिंदेंच्या पायांवर लोळण घालत पोलीस ठाण्यात रिपोर्ट देऊ नका अशी विनवणी केली. तसंच त्यांनी पन्नास हजार रुपये सुद्धा शिंदेंना परत केले. मात्र आपली झाली तशी इतरांची फसवणूक होऊ नये या हेतूनं शिंदेंनी एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी शिंदेंच्या घरी धाव घेऊन संपूर्ण प्रकार समजून घेतला. त्यानंतर पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. तसंच आरोपींनी दिलेले पन्नास हजार रुपये सुद्धा शिंदेंनी पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर या आरोपींसह पहिल्या भोंदू विरोधातही पोलिसांनी कोणतीही वैद्यकीय डिग्री नसताना उपचार करणं, नरबळी जादूटोणा प्रतिबंधात्मक कायद्यासह धमकावणं, दिशाभूल करून लुटणं अशा कलमांखाली गुन्हे दाखल केलेत. वर्धा पोलिसांनी सध्या पहिला भोंदू असलेल्या आरोपीच्या शोधासाठी दोन पथकं रवाना केली आहेत. तो सतत आपले सिम कार्ड बदलत असल्यानं पोलिसांना त्याचा शोध लागत नाहीये, पण त्याला लवकरच ताब्यात घेतलं जाईल असंही पोलिसांनी सांगितलंय. तसंच ताब्यात घेतलेल्या या तीन भोंदूंकडं त्यांच्या टोळीची माहितीही घेतली जाते. यापूर्वी अशा प्रकारे किती जणांची फसवणूक केली याचीही माहिती पोलिसांकडून काढली जाते. पण एकदा फसवणूक झाल्यावर सावध झालेल्या प्रकाश शिंदेंनी फक्त चार महिन्यात आपल्याला फसवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केल्यानं त्यांचं सध्या चांगलंच कौतुक होत आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.